लव्ह मॅरेज करणं, प्रेम प्रकरण करणं किंवा मुलानं किंवा मुलीनं स्वतःच्या मनानं स्वतःचं लग्न ठरवणं किंवा स्वतः लग्न करणं किंवा स्वतःचा जोडीदार निवडणं किंवा पळून जाऊन लग्न करणं, या सर्व गोष्टींना समाजामध्ये काही लोक इतकं गंभीर घेतात, इतकं सिरियस घेतात आणि इतकं अपमानास्पद घेतात की त्यामुळे अत्यंत भयंकर अशा घटना आपण वारंवार ऐकतो, पाहतो, वाचतो. आणि आज आपण जी घटना बघणार आहोत ती याच्यापेक्षाही भयंकर आहे, कारण 16 वर्षापूर्वी कुटुंबाच्या विरोधामध्ये जाऊन बहिणीनं लव्ह मॅरेज केलं होतं. त्या रागातून 16 वर्षानंतर एक मर्डर होतो, एक हाफ मर्डर होतो आणि ही घटना आपल्याला आज बघायची आहे. तर आता यासाठी साधारणपणे एक 16-17 वर्षापूर्वी पाठीमागं आपल्याला जावं लागेल. बुलढाणा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं khamgav तालुका आहे, त्या ठिकाणचं लखनवाडा हा भाग आहे. आता या भागामध्ये सिक्सेन भोसले नावाचा एक तिशीमधला तरुण त्यावेळेस राहत होता. आता त्यांच्याबरोबर म्हणजे त्या व्यक्तीची ओळख, त्या तरुणाची ओळख येवनाबाई पवार नावाच्या एका विशीतल्या तरुणीबरोबर ती झाली होती. आता ही येवनबाई ही त्या म्हणजे अमरावती जिल्हा आहे त्या जिल्ह्यामधील अंजनगाव या भागामध्ये राहणारी होती. आता सिक्सेन आणि येवनबाई यांच्यामध्ये ओळख झाली, गाढ मैत्री झाली, दोघांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं, भेटीगाठी चालू झाल्या आणि मग दोघांनीही जीवनभर एकमेकांना साथ देण्याच्या आणाभाका वगैरे घेतल्या गेल्या होत्या. पण यांच्या या प्रेमाला घरचे मान्यता देणार नाहीत आणि यामुळे मग या दोघांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला होता आणि घरच्यांच्या विरोधामध्ये यांनी लव्ह मॅरेज केलेलं होतं, प्रेमविवाह केलेला होता. आता हा प्रेमविवाह या यवनबाई यांच्या घरच्यांना बिलकुल मान्य नव्हता आणि याच्यामुळे मग या दोनही कुटुंबामध्ये म्हणजे मुलाच्या आणि मुलीच्या या कुटुंबांमध्ये वादाला सुरुवात झाली होती आणि यांच्यामधली बोलाचाली जी आहे ती सुद्धा थांबलेली होती. आता हा राग जो आहे तो त्या मुलीच्या कुटुंबियांच्या मनामध्ये धुमसत होता. आता या घटनेला काही दिवस उलटले, काही महिने उलटले, काही वर्ष उलटली, तब्बल 16 वर्षाचा काळ लोटलेला आहे. आता या काळामध्ये जीवनामध्ये आणि एकंदरीतच वातावरणामध्ये सगळे बदल झालेले होते. एक तप बदललेलं होतं, टेक्नॉलॉजी बदललेली होती, विज्ञानानं प्रगती केली होती, विज्ञानानं कूस बदललेली होती, 16 कॅलेंडर बदलले होते, ब्लॅक आणि व्हाईट टीव्हीचा कलर टीव्ही झाला होता, कलर टीव्हीचा स्मार्ट टीव्ही झाला होता, सायकलच्या ऐवजी टू व्हीलर आली होती, सायकलच्या ऐवजी फोर व्हीलर आलेली होती, लँडलाईनवरून फोन आले होते, फोनवरून स्मार्टफोन आलेले होते. इतके बदल झाले होते, सगळे बदल झालेले होते. फक्त एक गोष्ट मात्र अजिबात बदललेली नव्हती आणि ती म्हणजे समाजाची मानसिकता.
तर आता हे दोन प्रियकर प्रेयसी जे आहेत तर त्यांचं लग्न झालं, त्याच्यानंतर त्यांच्या संसाराला सुरुवात झाली, त्यांना मग मुलं बाळं झाली, घर संसार सगळा फुललेला आहे, घराचं गोकुळ झालेलं आहे, यांचा सुखी संसार सुरू होता. पण या काळामध्ये मात्र ती जी तरुणी आहे त्या तरुणीचं माहेर मात्र कायमचं सुटलेलं होतं. आता मुलीला आपल्या माहेरी जाता आलं नाही आणि एक दिवस म्हणजे 16 वर्षानंतर एक दिवस त्या बहिणीला फोनवरून असं समजलं की आपल्या भावाचं लग्न ठरलेलं आहे आणि त्या लग्नाला या. आता मोबाईलच्या माध्यमातून त्या पती पत्नीशी मग संपर्क साधला गेला आणि त्यांना लग्नाला येण्याचा आग्रह धरला गेला. आणि आता मग यांनी ठरवलं की आपण सहकुटुंब सहपरिवार मुलाबाळांना घेऊन आपण त्या लग्नाला जायचं आहे. आणि मग दोघंही पती पत्नी आणि त्यांची मुलं हे सर्व बुलढाण्यावरून कोल्हापूरला निघालेले होते. आता गोंदिया एक्सप्रेसनं कोल्हापूरमधील कागल तालुक्यातील लिंगनूर या भागामध्ये ते पोहोचलेले होते. आणि आता याच भागामध्ये लिंगनूर कापसी हा परिसर आहे, त्या परिसरामध्ये एका माळरानावरती यांना बोलवण्यात आलेलं होतं. आता या ठिकाणी येवनबाई यांचे भाऊ आलेले होते. आता हे सगळे लोक समोरासमोर आले आणि समोरासमोर आल्यानंतर यांच्यामध्ये पुन्हा वादाला सुरुवात झालेली होती. पाठीमागच्या 16 वर्षात तू आमच्या बहिणीला आमच्याकडे का पाठवलं नाहीस अशा पद्धतीचा जाब त्या भावांनी विचारायला सुरुवात केली होती आणि मेहुण्याला धमकी द्यायला सुरुवात केली होती. आता आम्ही तुला जिवंत ठेवणार नाही अशा पद्धतीनं त्याला धमकी दिली. आणि टायटन नावाचा एक मेहुणा आहे, म्हणजे भावानं त्या मेहुण्याला म्हणजे सिक्सेनला पाठीमागून विळखा घातला आणि त्याचवेळी देवेंद्रप्पा नावाचा भाऊ जो आहे त्या भावानं आपल्या जवळचा भाला होता त्या भाल्याच्या पात्यानं सिक्सेनवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. आता ते आपल्या पतीला मारतायत, ठार मारण्याचा प्रयत्न करतायत. आता यावेळेस त्या ठिकाणी असणारी जी पत्नी आहे ती पत्नी आपल्या पतीला वाचवण्यासाठी पुढं धावलेली आहे, आलेली आहे आणि स्वतःच्या पतीवरती पडणारे जे घाव होते, वार होते ते त्या पत्नीनं स्वतःच्या अंगावरती घेतलेत आणि भावानं त्यांच्यावरती वार केले. यावेळेस येवनबाई यांच्यावरती पाठीवरती छातीवरती वार झाले, त्यांचा वार जो आहे तो जिव्हारी लागला आणि त्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेले आहेत. आणि हे घाव इतके खोलवर होते की काही वेळातच त्या ठिकाणी येवनबाई यांचा मृत्यू झालेला होता, जागेवरती त्या ठार झालेल्या होत्या. आता आपल्या वादामध्ये आपल्या मेहुण्याऐवजी आपल्या बहिणीचा खून झालाय हे पाहिल्यानंतर ते भाऊ जे आहेत ते त्या ठिकाणावरून परागंदा झालेले आहेत, फरार झालेले आहेत. आता या ठिकाणी प्रचंड आरडाओरडा झालाय, प्रचंड गोंधळ झालेला आहे आणि एव्हाना ही माहिती जी आहे ती मुरगुड पोलिसांना सुद्धा समजलेली होते आणि मग पोलिसांची टीम जी आहे ती त्या घटनास्थळी पोहोचलेली आहे. घटनास्थळाचा त्यांनी पंचनामा केला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे.
आणि त्या ठिकाणचं ग्रामीण रुग्णालय जे आहे त्या रुग्णालयामध्ये बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. पण यावेळेस अत्यंत हृदयविदारक असं दृश्य होतं आणि येवनबाई यांची जी मुलं आहेत ती मुलं मोठमोठ्याने रडत होती, टाहो फोडत होती आणि आमच्या आईला वाचवा, आईला ॲडमिट करा, डॉक्टरांना बोलवा, तिच्यावरती उपचार करा, अशा पद्धतीनं ती मुलं आक्रोश करत होते. आणि हे सगळं पाहून उपस्थितांची मनंसुद्धा हेलावून जात होते. आता त्या मुलांना असं वाटत होतं की आपली आई जिवंत आहे, तिच्यावरती उपचार होतील आणि ती बरी होईल, पण तसं काही झालेलं नाही आणि त्या लेकरांची माई त्यांना कायमचं सोडून गेलेली होती. आता पोस्टमॉर्टम झालं होतं, पण यांचं त्या भागामध्ये कुणी नातेवाईक नव्हतं, भाऊबंदकी कोणी नव्हते. आता करायचं काय? आता यावेळेस पती आणि त्या मुलांचं दुःखसुद्धा म्हणजे शब्दामध्ये मांडता येणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे मग शेवटी पोलिसांनी मुरगुडातीलच वैकुंठ स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले होते. येवनबाई सिक्सेन भोसले, वय वर्ष 35, राहणार लखनवाडा, तालुका khamgav, जिल्हा बुलढाणा असं या हत्या झालेल्या दुर्दैवी बहिणीचं नाव होतं. आणि या घटनेची फिर्याद त्यांचेच पती सिक्सेन मुरलीधर भोसले, वय वर्ष 45 यांनी मुरगुड पोलिसांमध्ये दिलेली होती. आता पोलिसांनी या प्रकरणी येवनबाई यांचे भाऊ देवेंद्रप्पा पवार आणि टायटन पवार, दोघंही राहणार अंजनगाव, जिल्हा अमरावती, यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. आता हे दोघंही फरार होते. यानंतर मग पोलीस आता या संशयितांच्या मारेकऱ्यांच्या मागावरती होते आणि त्यांचा माग काढत होते आणि पोलिसांनी मग तांत्रिक तपासाच्या आधारे यांच्यावरती पाळत ठेवलेली होती आणि आंध्र प्रदेशमधला भीमावरम या ठिकाणी हे आहेत अशी माहिती पोलिसांना समजली आणि या ठिकाणी छापा टाकला, सापळा रचला आणि 3 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. याच्यामध्ये देवेंद्रप्पा, त्यानंतर पियुष उर्फ टायटन आणि चरण पवार या तिघांचा समावेश आहे. तर अशा पद्धतीची माहिती समोर आली आणि अजून एक धक्कादायक बाब समोर आली ती म्हणजे 1 वर्षापूर्वी पाटणे फाटा चंदगड या भागामध्ये राहणारे अर्जुन रवी शिंदे यांचीसुद्धा हत्या बिहारमध्ये झालेली होती आणि ती यांनी केली असंही माहिती समोर येते आहे. पण या सगळ्यांच्या बाबतीमध्ये अधिक तपास चालला आहे, त्यामुळे काही नवीन माहिती आणि वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते. पण या प्रकरणामधून धडा काय मिळतो? आता ज्यावेळेस मी तुम्हाला हे घटना सांगत होतो त्याच्या मध्यंतरामध्ये एक गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे सगळं बदललं, ज्ञान ते विज्ञान सगळं बदललं, पण मानसिकता अजूनही बदलली नाही आणि जोपर्यंत ही मानसिकता बदलत नाही तोपर्यंत अशा घटनांना आळा घालणं प्रचंड कठीण आहे. आणि त्यामुळे मग आपल्या DSD परिवारातील किंवा जे रेग्युलर आपले व्हिडिओ पाहतात तर त्या आईवडिलांना आणि त्या मुलामुलींना आपण नेहमी सांगतो आणि या घटनेच्या अनुषंगाने आपण त्यांना परत एकदा सांगूया की पहिली गोष्ट, आपल्या मुलानं किंवा मुलीनं जर कोणाला आपलं मानलं असेल, कुणावरती त्यांचं प्रेम असेल तर त्या गोष्टीला सकारात्मक घ्या, त्या व्यक्तीची माहिती घ्या आणि समोरची व्यक्ती योग्य वाटली तर पैसे, जातपात अशा गोष्टी न पाहता त्यांच्या लग्नाला परवानगी द्या. जर तुम्ही त्यांची चौकशी म्हणजे परवानगी द्या आणि जर समजा तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीची किंवा तुमच्या मुलाची मुलीची कोणावर प्रेम आहे त्याची चौकशी केली आणि ती व्यक्ती जर चुकीची आहे असं समजलं तर आपल्या मुलाला किंवा मुलीला हे सांगा आणि माझा लग्नाला विरोध आहे हे सुद्धा त्यांना प्रकर्षानं सांगा. पण जर एवढं सांगूनही मुलगा किंवा मुलगी ऐकत नसेल तर मात्र त्यांना त्यांच्या नशिबाने वागू द्या, प्रेमानं समजावून सांगा. ऐकलं तर ठीक आहे, नाही तर तुझं आहे तुझं पाशी. पण मुलांवरती रागावणं, वाद घालणं, भांडणं करणं किंवा मारहाण करणं या गोष्टींमध्ये बिलकुल वेळ घालवू नका. माझी आईवडिलांना विनंती आहे की बाबांनो, आजपर्यंत तुम्ही मुलांना लहानाचं मोठं केलं आहे, शिक्षण दिलं आहे, करिअर करण्यासाठी मदत केली, सगळं सगळं करण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी एवढं राबलेलं आहात. आणि आता जर समजा एखादी गोष्ट तुमची जर ऐकली नाही, त्याच्यामध्ये जर वाद घातला आणि त्याच्यामध्ये काय अघटित घटना घडल्या तर मग त्याच्यातनं जे निर्माण होतं ते तुमचं इतक्या वर्ष जे काय काम केलेलं असतं, जेवढं काय सांभाळ केलेला असतो तो सर्व पाण्यामध्ये जातो. त्याच्यामुळे जेवढं समन्वयानं सांगता येईल तेवढं सांगा. ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या नशिबानं ते जगू शकतात. आता जाता जाता सगळ्यांना सांगतो, अगोदर आपल्या परिवाराचा विचार केला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्यामध्ये अहमपणा, मला विचारलं नाही, मला सांगितलं नाही, किंवा ही जात ती जात, जाती पाती, बाकीच्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपल्या परिवाराचा, आपल्या मुलांचा, आपल्या आईवडिलांचा, आपल्या घरच्यांचं सुख कशात आहे याचा विचार करायचा आणि त्या सुखाचा विचार करून पावलं टाकायची, म्हणजे चुकीच्या घटना घडणार नाहीत. आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन घटनेसह. तोपर्यंत धन्यवाद.